Hairfall आणि Dandruffसाठी तुम्ही hair oil massage regularly करताना मग हा मसाज थोड्या वेगळ्या पद्धतीने केला तर तुमच्या केसांना त्याचे डबल बेनिफिट्स मिळू शकतात. येस, मर्म हे तुमच्या शरीरातले असे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत जिथे शरीरातल्या सर्वात जास्त एनर्जीचं कॉन्सन्ट्रेशन होतं. त्या पॉईंट्सवर योग्य पद्धतीने मसाज केल्यावरती ते स्टिम्युलेट होतात, ज्यामुळे शरीरातली एनर्जी बॅलन्स होण्यामध्ये मदत होते. हेल्दी हेअर मेंटेन करण्यासाठी कोणत्या पॉईंट्सना मसाज करावा हे आता पाहूयात. मी इथे moha 5 in 1 hair oil वापरतीये. हे ऑइल मी का वापरतीये त्याचं कारण सुद्धा तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच. सो अधिपती, स्थपनी, अपांग, शंख, विधुरा हे 5 पॉईंट्स असतात ज्यांना मसाज केलं जातं. मी दाखवल्या त्या पद्धतीने मसाज केला तर तुमच्या केसांना खूप चांगला फायदा होऊ शकतो. आता मसाज करण्यासाठी moha 5 in 1 hair ऑइलच का वापरावं हे पाहूयात. हे ऑइल 9 प्रकारच्या आयुर्वेदिक तेलांचं ब्लेंड आहे, ज्यामुळे नंबर 1 केसांच्या मुळांना नरिशमेंट मिळते आणि हेअर ग्रोथ प्रमोट होते. नंबर 2 केसांच्या मुळांपासून अगदी टिप्सपर्यंतची हेल्थ इम्प्रूव्ह होते, ज्यामुळे hair fall कमी होतो आणि केस तुटत नाहीत. नंबर 3 केसांमधला Dandruff 4 पटीने कमी होतो. नंबर 4 केस स्ट्रॉंग, स्मूथ आणि शायनी होतात. नंबर 5 केसांची वाढ होते, केस जाड आणि दाट होतात. हे hair oil ना क्लिनिकली प्रूव्हन आहे आणि तुम्ही जर moha 25 हे कूपन कोड वापरलं तर तुम्हाला फ्लॅट 25% डिस्काउंट मिळेल. So what are you waiting for? लगेचच moha hair oil वापरून हेअर मसाज मी सांगितलेल्या पद्धतीने करायला स्टार्ट करा आणि 2024साठीचे तुमचे हेअर गोल्स अचीव्ह करा.